नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲग्रेसिया ॲग्रो या कंपनीच्या मार्केटमध्ये नवीन आलेल्या पी जी आर टॉनिकविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. ॲग्रेसिया ॲग्रो या कंपनीचं जे मार्केटमध्ये आपणाला नवीन पी जी आर टॉनिक आलेलं आहे की ज्याला आपण पॉलिव्हियन या नावाने ओळखतो, याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये असणारे घटक असतील, त्याचं वापरण्याची योग्य वेळ असेल, योग्य प्रमाण कोणते, त्याबरोबरच आपण त्याचा वापर केल्यामुळे आपणाला कशा पद्धतीने फायदे किंवा रिझल्ट हा पाहायला मिळतो, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. पॉलिव्हियन हे आपणाला एक पी जी आर टॉनिक पाहायला मिळते किंवा आपण याला बायोस्टिम्युलंट असं सुद्धा म्हणू शकतो. याचा वापर हा प्रामुख्याने आपण भाजीपाला पिकं असतील, नगदी पिकं असतील, त्याचबरोबर फळशेती असेल किंवा ऊसासारखं पीक असेल, या सर्व पिकामध्ये आपण याचा वापर हा फवारणीसाठी हा आपण करू शकतो. याच्यामध्ये आपणाला ॲमिनो ॲसिड हे चाळीस टक्के, त्याबरोबरच आपणाला प्रोटीन्स, का कार्बोहायड्रेट्स तसेच सीवीड एक्स्ट्रॅक्ट व सायटोकायनिन हे आपणाला याच्यामध्ये पाहायला मिळतात. याचा वापर हा आपण प्रामुख्याने फवारणीसाठी करू शकतो. मग सुरुवातीची स्टेज असू दे किंवा भाजीपाला पिकामध्ये फ्लॉवरिंग स्टेज असू दे, त्याबरोबरच आपण इतर पिकामध्ये सुद्धा याचा वापर हा करू शकतो. याचा वापर केल्यामुळे आपणाला प्रामुख्याने रोपांची जलद वाढ होणे, त्याबरोबरच ज्या पिकामध्ये आपणाला फुलकळीची किंवा फ्लॉवरिंगची आवश्यकता आहे, चांगल्या पद्धतीने फुलकळी निघणे, सेटिंग होणे यासारखे बदल हे पाहायला मिळतात. त्याबरोबरच पिकावर आलेला जैविक असेल किंवा अजैविक ताण हा दूर करण्याससुद्धा हे आपणाला मदत करते. तर याचं वापरण्याचं प्रमाण काय किंवा कशा पद्धतीने वापर करावा, याचं वापरण्याचं प्रमाण हे आपणाला प्रति लिटर पाण्यासाठी दोन ते अडीच एम एलपर्यंत याचं वापरण्याचं प्रमाण आहे. त्याबरोबर जे लाँग टर्म पीक आहेत व ऊसासारखं पीक असेल किंवा इतर पिकं आहेत त्याच्यामध्ये आपण अडीच एम एलपर्यंत प्रति लिटर पाण्यासाठी याचा वापर करू शकतो. भाजीपाला पिकामध्ये आपण प्रति लिटर पाण्यासाठी दोन एम एल हा याचा वापर फवारणीसाठी करू शकतो. याचा वापर केल्यापासून आपणाला तीन ते चार दिवसामध्ये मिळालेला रिझल्ट किंवा आलेला परिणाम हा आपल्या पिकामध्ये पाहायला मिळतो. याच्यासोबत तुम्ही फंगिसाईड असेल किंवा एखादी खताची ग्रेड असेल, इन्सेक्टिसाईड असेल याचा वापर करू शकता. कॉपर व सल्फर सोडून इतर तुम्ही दुसऱ्या बुरशीनाशकांचा सुद्धा याच्यासोबत वापर हा करू शकता. प्रामुख्याने तुम्हाला फ्लॉवरिंग चांगल्या रीतीने निघालेलं पाहायला मिळणार आहे. त्याबरोबर चांगलं सेटिंग असेल, मालाची क्वालिटी असेल, त्याबरोबरच जर एखादा प्लॉटची ग्रोथ होत नसेल तीसुद्धा चांगल्या रीतीने शेंडा निघणे किंवा पिकाला चांगल्या पद्धतीने ग्रीनरी येणे यासारखे बदल हे तुम्हाला पिकामध्ये पाहायला मिळतात. इतर पिकामध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने पिकाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करण्यासाठी तुम्ही फवारणीद्वारे याचा वापर हा करू शकता. याचं वापरण्याचं प्रमाण असेल किंवा कशा पद्धतीने वापर करावा याच्याविषयी आपण सविस्तर चर्चा केली. मार्केटमध्ये याचं पॅकिंग हे अडीचशे एम एलपासून एक लिटरपर्यंत अवेलेबल आहे. सरासरी एक हजार रुपयेपर्यंत आपणाला एक लिटर हे मार्केटमध्ये मिळून जातं. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.